काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एकवीस नोव्हेंबर रोजी सहपरिवार श्री रेणुका माता मंदिरात जाऊन श्री रेणुका मातेचे दर्शन घेऊन विधिवत पूजा अर्चा केली. दर्शनानंतर स्थानिक विश्रामगृहात पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील शिंदे सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरले असून दोन्ही सरकारच्या नाकर्तेपणामुळेच राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्याचा घणाघात केला. यावेळी त्यांच्या समवेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नामदेव केशवे, किसन राठोड, रहमत अली, गणपत मडावी, अमोल केशवे, राजू सौंदलकर, निसार कुरेशी, जयकुमार अडकिने आदींची उपस्थिती होती. राज्यात काँग्रेस पक्षाची दिवसेंदिवस ताकद वाढत असून आगामी काळात राज्यात पुन्हा काँग्रेस पक्षाची सत्ता येईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. वाढती महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची झालेली दैन्यावस्था व शिक्षणाची खालावलेली परिस्थिती या बोलघेवड्या सरकारची देण असून नांदेड रुग्णालयात जन्म घेण्यापूर्वीच अनेक बालकांचे गेलेले प्राण त्यांच्या कर्माचे फळ होय, अशी बोचरी टीका त्यांनी केली.
स्वागत. सत्ताधारी पक्षाचे विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदाराशी सूत जुळलेला आहे, तसा त्यांचा प्रयत्न आहे. काँग्रेस पक्ष कुठं कमी पडते असं वाटतं?
लोकशाहीमध्ये सत्ता येते जाते, पण ज्याला लोकांनी सत्तेत बसवलं, जे काही आश्वासन लोकांना दिले जातात निवडणुकीच्या काळात, त्या आश्वासनाची पूर्तता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये यांनी शेतकऱ्यांना खूप मोठे प्रलोभन दिलेत, त्याचं पालन न करता उलटं शेतकरी बर्बाद कसा होईल याच्यावर त्यांनी काम केलं आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण पाहतो आहे. तरुणांना सांगितलं की आम्ही रोजगार देऊ, नोकऱ्या देऊ, आज शिकलेल्या मुलामुलींची काय हालत आहे आपण पाहतो आहे. त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम बी जे पी सत्तेमध्ये क बसून करते आहे. तरुण पिढी बर्बाद करते आहे. राज्यामध्ये आता आपण नांदेड जिल्ह्यातच योगायोगानं आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात ज्यांनी जे जगात आलेत पण त्यांनी जग पाहायला सुरुवातही नाही केली तर त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर नाहीत, नर्सेस नाही, औषधी नाहीत आणि मोठ्या प्रमाणात शासकीय दवाखान्यामध्ये झालेला मृत्यू, अशी ही अवस्था पूर्ण नांदेडच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अवस्था आहे. आरोग्याचे तीन तेरा वाजले. भाजपला सत्तेत आणून आपण पाहतोय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे आणि त्यात खरंच होतं ते, बा जो शिकेल तेवढाच गुरगुरेल. पण आज शिक्षण हे आपल्याजवळून हिरवलं घेतलं जात आहे. जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या जातात आहे. गावामध्ये काम करणारा, हातावर कमवणारा, खाणारा शेतकरी, शेतकऱ्यांचा मुलगा मुलगी ही कुठं शिकणार, हा सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे. म्हणजे तुमच्याजवळून शिक्षणही पण ह्या लोकांनी संपवायला सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं की आणि महागाई तर आज चरमसीमेवर पोचलेली आहे. शेतकऱ्यांची दिवाळी जशी अंधारात गेली तसं गरीब आणि मध्यमवर्गीयांची दिवाळी अंधारात टाकण्याचं काम भाजपने केलं आहे. आणि म्हणून सत्तेचा दुरुपयोग जो असतो तो कसा करायचा हा भाजपला योग्य पद्धतीनं माहिती आहे आणि ते बहुमताच्या सरकारच्या भरोशावर या दोन टर्ममध्ये चौदा ते एकोणीस एकोणीस ते आता चोवीस लागायला लागला आहे. या काळामध्ये भाजपनी सत्तेचा पूर्ण दुरुपयोग केलेला आहे हे आपल्याला स्पष्ट होते आहे.
भारत माता.
राहिलं आज परिस्थिती अशी आहे की किनवट हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये काँग्रेस ॲक्टिव्ह पहिलेपासूनच आहे. इथं मागच्या काळातही लोकसभेला काँग्रेसचाच उमेदवार निवडून आला आणि मधल्या काळामध्ये आम्ही थोडं संघटनेत मागं पडलो, पण आत्ता काँग्रेस पक्षाने त्या पद्धतीचं संघटना बांधणीचं काम जोरात सुरू केलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त आमदार आणि खासदार जो हिंगोलीचा आपल्या इथं आहे तो पण काँग्रेसचा निवडून येईल अशा पद्धतीची आम्ही एक रणनीती तयार केलेली आहे. आणि बी जे पीनी ज्या पद्धतीनं संविधानिक व्यवस्था संपवायला निघालेली आहे, आर आदिवासी शेड्यूल कास्टचं ओ बी सीचं आरक्षण संपवायला, आरक्षण व्यवस्था संपवायला सुरुवात केलेली आहे आणि गरीब आणि श्रीमंत अशी जात निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे.
आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष असला तरी भाजप सरकारला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडी एकसंघ ठेवण्याची आमची भूमिका आहे, मात्र ती जबाबदारी सर्वांचीच आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी भारत माता की जय या घोषवाक्यासंदर्भात केलेल्या वक्तव्याची पार्श्वभूमी समजून घेणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. किनवट माहूर हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. आजही या मतदारसंघात पक्ष संघटन अधिक मजबूत झाले आहे, परंतु निवडणुका जिंकणे हा एकमेव उद्देश असल्याने तशी ताकद उभी झाल्याचे निदर्शनास आल्यास या विधानसभा मतदारसंघावर काँग्रेस दावा करेल, असा दिलासा त्यांनी स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांना दिला. श्री रेणुकादेवी मंदिराच्या कार्यालयात विश्वस्त आशिष जोशी व दुर्गादास भोपी तर पायथ्याशी व्यापाऱ्यांनी नाना पटोले यांचा सत्कार केला.
त्याचं लोकांना आता मोठ्या प्रमाणात ती माहिती झालेली आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळात काँग्रेसच हा असा पक्ष आहे की या देशाच्या संविधानिक व्यवस्थेला आणि लोकशाहीला पुढे नेऊ शकतो आणि आतापर्यंत साठ वर्षात काँग्रेसने ते केलं हा विश्वास आहे. आणि काँग्रेस पुन्हा आपल्याला महाराष्ट्रात सत्तेत येऊन जी शाहू फुले आंबेडकरांची चळवळ महाराष्ट्रामध्ये जी सातत्यानं काँग्रेसने जोपासली सामाजिक न्यायाची, ती महाराष्ट्रामध्ये पुन्हा ताकदीनं उभी करायचा प्रयत्न काँग्रेस पक्ष करेल.
राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी भारत माता की जय क्या है याच्यावर गदारोळ उठला, काय म्हणाला?
राहुल गांधीजींनी एकदम बरोबर म्हटले की आपण ज्या आईचं जय म्हणतो, भारत माता की जय, पंडित जवाहरलाल नेहरूजींनी ज्यावेळेस भारत माता की जय असा शब्द वापरला तर भारतामध्ये जे काही विविध जाती धर्माची लोकं राहतात त्या सगळ्यांची जय असा त्याचा अर्थ होता. म्हणून हा भारत माता की जय हा नाऱ्याची सुरुवात झाली. पंडित जवाहरलाल नेहरूजींनी याची सुरुवात केली. मग या देशामध्ये प्रत्येक जाती धर्माची लोकं, विविध भाषेतली लोकं राहतात, तर त्यांना न्याय कसा मिळेल? तर त्याच्यामध्ये आर्थिक आणि सामाजिक जे जनगणना आहे ती झाली पाहिजे, त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या शेवटच्या घटकाला आम्ही न्यायाच्या प्रवाहात आणत नसेल तर आम्ही भारतमातेचंच नुकसान करतो आहे. मी पण भारतमाते की जय म्हणतो असं राहुलजींनी सांगितलं, पण त्या भारतमातेचे जे पुत्र आहेत, जी व्यवस्था आहे, ती व्यवस्था संपवण्याचं काम केलं जात असेल तर तिला मजबूत करायचं असेल तर जातीनिहाय जनगणना केली पाहिजे असं राहुलजींनी म्हटलेलं आहे. पण नरेंद्र मोदी सांगतात की गरीब जात आहे. आता गरीब आणि श्रीमंत हे निर्माण केलंच आहे, एक मोठी दरी या देशात निर्माण झालेली आहे आणि जेव्हा ही दरी निर्माण झाली असेल तर सच्चा देशभक्त, स सच्चा भारत मातेचा पुत्र जो असेल तर भारत मातेला वाचवण्यासाठी हा आवाज उचलणारच आणि राहुल गांधीजींनी तो उचललेला आहे. त्याच्यामुळे विरोधकांना ते पोटात दुखायला काही कारण नसलं पाहिजे. आपणही भारत माता की जय म्हणता, तर तुमची भारत माता वेगळी आहे का? या देशातली जी जनता आहे ती भारत मातेचे अंश नाही आहे का? हाच सवाल राहुल गांधीजींनी विचारलेला आहे. तर यांना गदारोळ करायची गरज काय? ज्याच्या मनात पाप असते ती व्यक्ती अशा पद्धतीचा गदारोळ करतो. राहुल गांधींचं प्रामाणिक मत आहे या देशातल्या प्रत्येक स्तरातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, ही राहुल गांधींची भूमिका आहे. आणि त्याच्या आधारावर जातीनिहाय जनगणना आर्थिक आणि शैक्षणिक व्हावी ही अपेक्षा राहुल गांधींची आहे आणि त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर पूर्ण देश आहे.
आगामी निवडणुकीत महाविकास पक्ष, महाविकास जी आघाडी आहे ती एकसंघ राहील?
एक मुद्दा आहे की आमचा प्रयत्न आहे, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. महाराष्ट्रामधले जे काही पक्ष आमच्यासोबत आहेत ते स्टेट लेवलचे पक्ष आहेत. आमचा प्रयत्न आहे की भाजपच्या विरोधात जे कोणी लढायला आमच्याबरोबर तयार असतील त्यांना सोबत घेऊन चालायची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आमचा प्रयत्न आहे, कोणी राहायचं की नाही राहायचं हा प्रयत्न आमच्या हातात नसतो. त्यामुळे काँग्रेस पक्षाची भूमिका याच्यामध्ये सकारात्मक आहे.
स्थानिक किन माहूर माहूर किंवा किनवटच्या स्थानिक कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे की हा मतदारसंघ काँग्रेससाठी सोडावा.
सुटेल ना, म्हणून तर आम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मधल्या काळात संघटनात्मक बूथपासून तयारी करायला सांगितलेली आहे. समजा बूथपासून जे काही आम्ही संघटनात्मक जे आम्ही संघटनात्मक जे काही सूचना आम्ही इथल्या आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण शंभर टक्के पूर्तता केली तर त्यांच्या त्यांची मनाची इच्छा पूर्ण होईल. कारण की सीट आम्ही जो घेऊ तर ते जिंकण्यासाठी घेऊ, नुसतं आम्ही शोबाजी करायला नाही, आम्ही काँग्रेस लढलो असं दाखवायसाठी नाही. सीट इथं जिंकण्यासाठी घेतली जाईल आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीनं संघटनात्मक जो काही प्लॅन आम्ही यांना दिलेला आहे त्या प्लॅनमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण तयारी करावी अशी भूमिका आहे. Thank you.
खूप खूप आभार.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.